राजू कुठे गेला आपला? राजू कुठे आहे?
कसे काय आले तुम्ही? मी काय म्हणते, लक्ष देऊ नका. इथं राहायचं स्वप्न पाहू नका. इथून जा बरं. तुमचा पोरगा याच्या पहिले इथून निघून जा. पोरगा आला की रडपड करतात मोठे पोरासमोर. पोरगा साधा बोळा आहे, त्यांना लवकर कदर येऊन जाते.
बरं सुनबाई, येतो मग मी.
का हो, तुम्ही दुकानात गेले होते ना? सामान नाही आणलं? ही बॅग कोणाची आणली?
बाबा भेटले ते दुकानात.
तुम्ही का त्यांना इथे घेऊन आले का मग? तुम्हाला काही समजत नाही? चालले घरी घेऊन.
दुकानासमोर रडत होते ते. मला काही सुचलं नाही काय करा. त्यांचा तो रडका चेहरा पाहून मला लय कीव आली. वहिनीसोबत काही भांडण झालं म्हणत. वहिनीने त्यांना घरातून बाहेर काढून दिलं.
कोणी पण रडलं की घरी घेऊन येत जा. आपल्याला काही संसार पाणी नाही ना. मी नाही करणार त्यांचं, ते माझ्या घरात नाही पाहिजे. ही बॅग घ्या आणि त्यांना वापस पाठवून द्या.
मला बोलता नाही येत तसं. त्यांचा तो रडका चेहरा पाहिला की माझ्या तोंडातून शब्द निघत नाही. एक काम कर, तूच जाय, काय बोलायचं आहे ते बोल.
हो, मी येते जाऊन बोलते त्यांना. हे घ्या तुमची बॅग. तुम्हाला काही गरज असली की आमची आठवण येते. तशी नाही येत आमची आठवण. मेले की जिवंत आहे आम्ही. आम्ही कसे जगत आहे हे तर माहीत नाही तुम्हाला. आमच्यावर किती कर्ज आहे याचा तुम्हाला काहीच मतलब नाही. आपली बॅग पकडा आणि निघा इथून. लक्षात येते की नाही? इथून जायचंच नाव नाही घेत. बाबा तुम्ही.
तुझी आई गेली तेव्हापासून एकटाच पडलो मी. उपाशी दिवस काढले मी ना, पण दादाचं आणि तुझे शिक्षण पूर्ण केलं मी ना. किती कष्ट करून मी तुम्हाला दोघांना शिकवलं. दादाचं लग्न झालं त्यापासून दादा बदलून गेला. तो आता पहिल्यासारखा नाही वागत. सुनबाई दोन दोन दिवस जेवायला देत नाही मला. उपाशी झोपत होतो मी. स्वाभिमान होता म्हणून त्या दारात आलो नाही मी. लोक म्हणतील की पोरीच्या दारात आला म्हणून आलो नाही मी. पोटाला चिमटा देऊन तसंच झोपून राहत होतो उपाशी. कधी कधी तर रात्री पाणी पिऊन झोपा लागत होतो. शेवटी मला वाटलं पोरीच्या घरी आधार भेटी ना, इलाजानं आलो होतो मी. जवळ भेटले दुकानात, चला म्हणे. मला वाटलं तू मला सांभाळशील चांगलं, पण तू त्या भावासारखीच झाली. तू पण त्या भावासारखीच निघाली. बरं, येतो मी. सुखात राह.
बाबा, मी तुम्हाला नाही म्हटलं ते. मला वाटलं सासरा आहे माया, पण माझ्यासमोर माझ्या बाबाच होते. मी खूप पाप केलं.
गेले का ते बाबा? दिलं का तुला काढून? बरं झालं, तुला लय कामं करायला लागले असते, दोन पोळ्या जास्त करायला लागले असते.
मला आज देवानं ठेस लावली म्हणून मला रस्ता दिसला आज. तुमचा बाप समजून मी माझ्या बाबालाच बोलले. माझ्याच बापाला काढून दिलं म्हणून. आता समजलं आपला माणूस दूर गेल्यावर किती दुःख होते म्हणून.
मला तर मा आईबाबापासून दूर राहताना खूप वाईट वाटते. असं वाटते कधी आईबाबाला घेऊन सोबत राहू. हे घर मला कैद खाण्यासारखं वाटते. या घरात माया दम कोणते. हे घर पिंजरा आहे माझ्यासाठी. मले तुझ्यासाठी माया मायबापात राहता आलं नाही. मले जेव्हा ते बाबा दिसले ना, माया बाबा समजून मी त्यांना घरी आणलं. तू ना त्यांना पण काढून दिलं.
आता माझ्या बाबा गेले इथून, पण तुम्ही तुमच्या आईबाबाला घेऊन या आता इथं. त्यांच्याशिवाय या घराला घर पण येणार नाही. ते आल्याशिवाय घर भरून दिसणार नाही.
आणतो मी त्यांना. जा, चहा ठेवते बाबाले.
बाबा कुठे आहे आता इथं?
तू जेव्हा त्यांना काढून दिलं ना, तेव्हा मी तिथं गेलो, अडवलं मी त्यांना, समजून सांगलं, थांबवलं मी त्यांना.
बसले आहेत ते घरात. चहा ठेव लवकर. आपल्या आईबापासाठी सगळ्याच्या मनात प्रेम असते, पण बायकोले आपल्या आईबाबाबद्दल प्रेम असलं ना, त्यातच नवऱ्याचा आनंद असतो.